सातत्य, स्थैर्य आणि संयम या त्रिसूत्रीच्या आधारावर आणि सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी 24 तास वृत्तवाहिनीनं सर्व स्तरावरील माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे पूर्ण करत 10 वर्षांचा यशस्वी टप्पा पूर्ण केलाय आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सूर्यकांत उर्फ भिकूशेठ भुजाडी पाटील, माजी उपनगराध्यक्ष, राहुरी नगर परिषद, राहुरी. 10th, 11, 12th English, science, maths, physics, chemistry, biology, MSCET आणि JEE classes. Surya classes, Rahuri. वैशिष्ट्य: निसर्गरम्य आणि शांत वातावरणामध्ये असलेले एकमेव क्लासेस. प्रत्येक विषयात पारंगत आणि अनुभवी असा प्राध्यापक वर्ग, सुसज्ज इमारत तसेच डिजिटल क्लासरूम्स. प्रत्येक विषयाच्या चॅप्टर वाईज टेस्ट, JEE, MSCETच्या परीक्षेसाठी रेग्युलर बॅचेस. प्रत्येक विषयाच्या छापील नोट्स दिल्या जातील. सूर्या क्लासेस, राहुरी. ठिकाण: भुजाडी पाटील बिल्डिंग, कॅनल रोड, कोर्ट जवळ, राहुरी. Mobile number 9075653388.